Guys, welcome back to my this new vlog vlogs by Janhavi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो गणपतीपुळ्याला आणि आम्ही सगळे आलो आणि
खूप पाऊस पडलेला आहे इथे, तुम्ही बघू शकता.
खूप पाऊस पडला आणि खूप अशी एकदम माती चिखल चिखल झाले आणि आम्ही बिन चपलाचे जातो. दर्शन करून आपण तिकडून बीचवरती जाऊ आणि सगळे चालेल. आणि इकडे काव्यासुद्धा ब्लॉग काव्यासुद्धा ब्लॉग करते. कर कर परत कर. सो आता आपण दर्शन करायला जाऊ तेव्हा मी तुम्हाला भेटते. So stay tuned with me guys. आता आम्ही पुढे चाललो गणपतीपुळ्याला. इकडे हा गेट आहे. आता आपण जाऊया आणि पुढे एकदम समुद्र आहे. तुम्ही बघू शकता किती जण आणि किती चांगला व्ह्यू आहे. गाईज बघा, आपले फॅमिली मेंबर्स आहेत मम्माच्या साईडचे. आपण सगळे चाललोय आता दर्शन घ्यायला.
तर गाईज, आता आमचं दर्शन घेऊन झालंय आणि आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मी थोडंसं बाहेरूनच शूट केलंय. आणि इकडे आम्ही उंदीर मामाच्या कानात इच्छा मागतोय आमची. इकडे परी पण विश मागते.
इकडे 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 रंतू ये रंता कानात बोलणार तू काय बोलणार?
हम्म.
ई दे बस करू दे. लाईन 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 आलं ऐकायला आम्हाला काय बोललात ते. हिचं तर येणार, हे हिचं तुझं सगळं आलं ऐकायला.
रेकॉर्डिंग होते. हा, सगळं ऐकायला येते.
तर आता आम्ही आलोय मंदिराच्या बाहेर आणि इकडे खूप मस्त वातावरण आहे आणि तुम्ही बघू शकता इकडचा व्ह्यू. आणि तुम्ही कधी गेलाय असं गणपतीपुळ्याला तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मस्त समुद्र, त्याच्या बाजूला मंदिर आहे, एकदम छान. हे आहे मंदिर. आणि आता आम्ही इकडे फोटोशूट करतोय. तर आता आम्ही इकडे थोडी शॉपिंग आणि गणपती बाप्पांचा प्रसाद वगैरे घ्यायला आलोय.
सो फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय गणपतीपुळेवरून आरेवारे बीचला आणि इकडे एवढं मस्त वातावरण झालं आणि तुम्ही बघू शकता केवढं केवढं केवढा भारी व्ह्यू आहे आणि असं एकदम पावसाळ्यासारखं एकदम क्लायमेट झालं आहे आणि असं वाटतं पाऊस येईलच. आता आपण पोचलोय आरेवारे बीचला आणि इकडे इकडचं वातावरण पण मस्त आहे, पण आता पाऊस पडतोय म्हणून बघूयात इकडचा पाऊस आपल्याला एन्जॉय करून देतोय की नाही. सो फायनली आता आपण पोचलो आरेवारे बीचला, पण पावसाने इतका गोंधळ घातलाय की आपल्याला काही एन्जॉयमेंट करताच नाही भेटलं, म्हणून थोडंफार पाण्यात खेळून आपण लगेच निघालो घरासाठी.
आपण जेव्हा गेलो होतो ना, म्हणजे आता आपण गेलो होतो ना गणपतीपुळ्याला, मला काही दाखवता आलं नाही, कारण कारण तिकडे C C T V camera होता ना, तिकडे पोलीस सगळे असे जेवढे होते ना असे इन्स्पेक्टर वगैरे, ते सांगत होते की मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणजे कॅमेरा असं चालू ठेवून नाही जाऊ शकत वगैरे, व्हिडिओ काढू नाही शकत, म्हणून ते मी काढलं नाही, कारण रूल्स मला मला तोडायचे नव्हते. आणि बीचवरती मी तुम्हाला दाखवणार होती की तेवढा जोरात पाऊस आला, आम्ही दोन मिनटं पण थांबलो नाही तिकडे, आम्ही म्हणजे भिजलोच नाही, आम्ही काहीच नाही केलं तिकडे. आम्ही जसं पाण्यात उतर उतर म्हणजे जसं गेलो तितक्यात धडाधड पाऊस पडला, पाऊस पडायला लागला आणि मग मग आम्ही तिकडून पळालो आणि घरी आलो. बोलाल की असं बीचवरती तर भिजायलाच जातात ना, असं थोडी ना लगेच पळायचं होतं, पाऊस आला तर भिजणारच होतं. तर नाही, तिकडे एवढं जोराजोरात विजा चमकायला लागला आणि पाण्यात तर विजा पडतातच असे बाबा माऊ वगैरे बोलायला लागले, म्हणून आम्ही विचार केला आता नाही राहत अगंच असं अंगावर वीज वगैरे पडली तर, म्हणून आम्ही तिकडून निघालो आणि घरी आलो. पटापट फ्रेश झालो आणि बसलो थोडं फॅमिली टाईम स्पेंड करायला. सगळे खेळत आहेत वगैरे आणि बाबा बाहेर नारळ कापतात, ते तुम्हाला मी दाखवते. गाईज, इकडे हे लोक खेळत आहेत कॅरम, तुम्ही बघू शकता. आणि बाहेर बाबा नारळ कापतायत.
हो हो बा.
इकडे एक नारळ तुटलेलं आहे आणि इकडे अजून तीन तीन नारळ आहेत.
तर फ्रेंड्स, आता मी आजच्या दिवसाचा व्लॉग इथेच संपवते आणि आता तुम्ही पुढे एन्जॉय करा आमच्या काही फोटोज गणपतीपुळेचे आणि बीचवरचे. So thanks for watching.